जर तुम्ही तुमच्या मुलीला हॉस्टेलवर ठेवत असाल तर थोडंसं काळजीपूर्वक, कारण की एक धक्कादायक घटना पुण्याच्या कोथरूडमध्ये घडली आहे. बिगारी कामासाठी दिवसभर दोघेही घराबाहेर राहिल्यामुळे झोपडपट्टीत आपल्या 14 वर्ष मतिमंद मुलीचे इतरांपासून संरक्षण व्हावे म्हणून तिच्या आईवडिलांनी तिला पुण्यातील मुलींच्या निवासी हॉस्टेलवर ठेवले, पण तिथेच तिला शारीरिक अत्याचाराला सामोरे जावे लागल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी कोथरूड पोलिसांनी इथे येणाऱ्या एका 58 वर्षाच्या CCTV काम पाहणाऱ्याला अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की या मुलीचे आईवडील बिगारी काम करत असून मुंबईतील झोपडपट्टीत आपण कामाला गेल्यावर तिची देखभाल करायला कोण नाही, तसे अशी वास्तव्य इतरांपासून तिचे संरक्षण व्हावे म्हणून तिला पुण्यातील एका हॉस्टेलवर ठेवले होते. ही मुलगी काही दिवसापूर्वी मुंबईला आपल्या घरी गेली आणि तिथूनच ती पुन्हा पुण्याला येण्यास नकार देत होती. तेव्हा तिला परत पुण्याला घेऊन आल्यावर तिच्या आईवडिलांनी चौकशी केली तर ही मुलगी माधव वाघ आला की त्याला पाहून घाबरायची. तेव्हा तिच्याकडे चौकशी केल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. मागील काही महिन्यापासून हा प्रकार सुरू होता. या हॉस्टेलमध्ये CCTV सुरू आहे की नाही तपासणीसाठी अधूनमधून येत असे. त्यावेळी त्यांनी या मुलीवर अत्याचार केले आणि याची माहिती कोणाला सांगितल्यास तुझ्या आईवडिलांना मारून टाकण्याची देखील धमकी दिली होती. या प्रकरणी कोथरूड पोलिसांनी त्याला अटक केली असून न्यायालयाने अधिक तपासासाठी 7 मार्चपर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली आहे.